ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
अध्यक्ष आहेत हर्षवर्धन सपकाळ, ते असं म्हणतात की देवेंद्र फडणवीसांची मोडस ऑपरेंडी ही नथुराम गोडसेंप्रमाणे आहे.
नाही, मला वाटतं एकदम एका मंडल अध्यक्ष किंवा तालुका अध्यक्षाच्या पण लायकीचं असं हे नेतृत्व वाटत नाही.
आहे असं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण सपकाळ.
काँग्रेस प्रदेशाध्यक्षाचं डोकं फिरलेलं आहे आणि त्याच्यामुळे तेच माथे फिरूसारखे वल्गनानी वक्तव्य राजकीय दुकानदाऱ्या करायच्या आहेत. ते अशा पद्धतीनं पहिली एक भूमिका, आता एक भूमिका, जसं वारं वाहील तसे वडेट्टीवार त्या ठिकाणी वाऱ्याबरोबर वाहत असतात. रवींद्र धंगेकरांना व्यसन घालण्याची आवश्यकता होती. पहिलं सुटारू होते, आता एकनाथ शिंदेकडे असल्यामुळे त्यांना शिस्तीतनं चौकटीतच काम करायला लागलं.
कशा पद्धतीने वाढदिवस साजरा होतो?
खरं म्हणजे आज महाराष्ट्रातला शेतकरी उद्ध्वस्त झालाय, जमिनी खरवडल्या आहेत, गुराढोरांचं नुकसान झालंय आणि अशा वेळेला आपण उत्सव साजरा करणं हे मला वाटतं संयुक्तिक वाटलं नाही. आणि म्हणून वाघे गव्हाण नावाचं परांड्यामध्ये धाराशिव जिल्ह्यात गाव आहे. मी ॲक्च्युली कलेक्टरकडूनच माहिती घेतली की कुठल्या गावात एखाद्या प्रतिनिधी स्वरूपात मला जायचं आहे आणि मग जिल्हाधिकाऱ्यांनी वाघे गव्हाण येथे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे आणि म्हणून त्या गावात जाऊन तिथल्या शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहे. तिथल्या परिस्थितीची पाहणी करून शेतकऱ्यांना सरकारनं दिलेलं पॅकेज त्याची माहिती देणं आणि आणखी शेतकऱ्यांना काही सरकार म्हणून सूचना करायच्या असतील तर त्या समजून घेऊन राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांकडं त्या पोचवणं आणि सरकारला पुन्हा ताकदीनं या सरकारची शेतकऱ्याची काळजी घेणं, त्याला ताकद देणं, यासाठी या आजच्या भेटीचा, दौऱ्याचा निश्चितपणे उपयोग होईल.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत हर्षवर्धन सपकाळ, ते असं म्हणतात की देवेंद्र फडणवीसांची मोडस ऑपरेंडी ही नथुराम गोडसेंप्रमाणे आहे.
नाही, मला वाटतं एकदम एका मंडल अध्यक्ष किंवा तालुका अध्यक्षाच्या पण लायकीचं असं हे नेतृत्व वाटत नाही. त्यामुळे त्याने बोलणं याचं कोण सिरियस महाराष्ट्रात घेते सांगा मला. आणि अशा प्रकारची जर बोलले नसते तर तुम्ही बातमीही केली नसती. त्याच्यामुळे असं वायफळ काहीतरी बोलायचं आणि बातमीत राहायचं, लोकांचे प्रश्न, शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करायचं. देवेंद्रजी अशा वाचाळ वीरांना त्या ठिकाणी महत्त्व देत नाही, आम्ही देत नाही. देवेंद्रजींची मोडस ऑपरेंडी काय आहे हे महाराष्ट्र गेले 20-25 वर्ष पाहतोय. मागच्या 5 वर्षाच्या मुख्यमंत्र्याच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रात त्यांनी कशा पद्धतीनं कार्यपद्धती त्यांची माहीत आहे आणि आताही दोन्ही पक्षांना बरोबर घेत महाराष्ट्र विकासाकडे नेत आहे. त्याच्यामुळे त्यांची कार्यपद्धती महाराष्ट्राला माहीत आहे. सकपाळाच्या आम्हाला सर्टिफिकेटची किंवा त्यांनी काही बोलण्याची आवश्यकता नाही, ज्याची आम्ही दखल घ्यावी.
साहेब, खरं तर मुस्लिमांसाठी भारत युद्धाचं घर आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी पुस्तकात लिहून ठेवलं आहे, असं पडळकरांनी खळबळजनक विधान केलेलं आहे.
नाही, मी काय ऐकलं नाही अजून, काय नेमकं वक्तव्य त्या ठिकाणी केलं तो संदर्भ तपासून मग मी याच्यावर भाष्य करू शकेन.
भाऊ, खरं तर संघाला 100 वर्ष पूर्ण होत आहेत, मात्र खरगेंचे पुत्र आहेत प्रियांक खरगे, ते त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिले कर्नाटकच्या. त्याचं म्हणणं आहे की शाळेमध्ये जे शाखा चालतात, राष्ट्र स्वयंसेवक संघाचं जे काम चालतं त्या सगळ्यांवरती आता बंदी आणली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, मला वाटतं जर चांगले विषय असतील, देशहिताचे राष्ट्रभक्तीचे काही विषय असतील आणि त्याचं शिक्षण जर कुठं दिलं जात असेल तर कोणाच्या पोटात दुखायचं काही कारण नाही. कारण शेवटी सरकार असतात ते त्या ठिकाणी देशहितासाठी काम करतात, देशभक्तीसाठी करतात, राष्ट्रभक्तीसाठी करतात. आणि जर चांगले विचार त्या ठिकाणी केवळ संघाच्या माध्यमातून आले म्हणून नाकं मुरडण्याची आवश्यकता नाही. चांगले विचार असतील संघाचे तर त्याचा प्रचार प्रसार झाल्यास त्याचं स्वागत केलं पाहिजे.
साहेब, एकनाथ शिंदे यांच्या ज्या योजना आहेत त्या थंड बस्त्यात दिसत आहेत. आनंदाचा शिधा असेल, माझी शाळा असेल, यावर लाल शेरा असल्याची देखील चर्चा आहे.
नाही, मला वाटतं शेवटी आपण घर चालवताना पण संसार चालवताना आपण सगळं बजेट बघतो, त्याप्रमाणे आपण नियोजन करत असतो. शेवटी राज्य सरकार एक कुटुंब आहे, ते कुटुंब चालवायचं असतं आणि मग ते चालवत असताना आजची प्रायोरिटी काय, नंतर काय केलं पाहिजे, पुन्हा काय केलं पाहिजे असं ठरवून आज प्रायोरिटीचे विषय जे आहेत, आज शेतकरी त्या ठिकाणी उद्ध्वस्त आहे आणि शेतकऱ्याला आज 31,000चं पॅकेज त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे शेवटी लोकांच्या पैशातनंच या ठिकाणी लोकांना द्यायचं असतं आणि त्याच्यामुळे काही योजना येतात, काही थांबतात, पुन्हा नव्यानं चालू होतात. त्याचं राजकारण करण्याची आवश्यकता नाही. सगळ्या योजना पुन्हा पुन्हा त्या ताकदीनं जनतेच्यासाठी असतील.
भाऊ, खरं तर दिवाळी तोंडावरती आहे. राष्ट्रवादीचे आमदार आहेत संग्राम जगताप, त्यांनी एक विधान केलं की दिवाळीमध्ये खरेदी ही फक्त हिंदूंकडूनच केली पाहिजे, हिंदू बांधवांनाच त्याचा फायदा झाला पाहिजे.
नाही, मला वाटतं त्याच्या मागची भावना आहे की स्वदेशीला महत्त्व द्या, आत्मनिर्भर व्हा आणि त्यातनं त्याची आलेली ती प्रतिक्रिया आहे. कारण स्वदेशी करत असताना स्थानिक वस्तू घ्या, स्थानिक लोकांनी तयार केलेले घ्या आणि मग या देशात स्थानिक किंवा हिंदुस्थानमध्ये आपण हिंदू बोलतो त्यांच्याकडून वस्तू घेतल्यास आत्मनिर्भर होईल या अर्थानं त्यांचं विधान असावं असं माझं आकलन आहे.
मात्र अजित पवारांना हे पटत नाही.
साहेब, आगामी
अजित पवारांनी त्यांना नोटीस पाठवली आहे. त्यांनी सांगितलं की पक्षाच्या ध्येय धोरणाला अनुसरून नाही आहे, विचारधारेला पटत नाही आहे. हे जे म्हणतात ते अजित पवारांना पटत नाही.
नाही, आता अजित पवार पक्षाचे प्रमुख आहेत, त्यांच्या आमदारांना काय करायचं हा त्यांचा लुकआउट आहे. आता त्याचं उत्तर काय देत आहेत आपण पाहूया.
रोहित पवारांचं असं म्हणणं आहे की 2029ला संग्राम जगतापांना भाजपकडनं निवडणूक लढवायची आहे आणि त्यामुळे अशा पद्धतीची ते विधानं करतायत. खरं तर भाजपकडनं निवडणूक लढवायची असेल किंवा भाजप त्यांचं स्वागत करेल जर असं जर असेल तर?
नाही, मला वाटतं आता तर आम्ही महायुतीमध्ये आहोत. आताच लगेच दुसऱ्या आमच्या मित्रपक्षाचा आमदार आमच्याकडून लढणार किंवा येणार असं बोलणं मला वाटतं महायुतीसाठी त्या ठिकाणी संयुक्तिक नाही आहे. त्याच्यामुळे महायुती म्हणून आम्ही लढतोय, लढणार आहोत आणि त्याच्यामुळे मित्रपक्षाच्या आमदाराच्या बाबतीत असं वक्तव्य करणं मला वाटतं योग्य नाही.
देवेंद्र फडणवीसांची तुलना जी आहे ती नथुराम गोडसेंच्या विचाराशी होत आहे असं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण सपकाळ.
काँग्रेस प्रदेशाध्यक्षाचं डोकं फिरलेलं आहे आणि त्याच्यामुळे तेच माथे फिरूसारखे वल्गनानी वक्तव्य करायला लागलेत. मला वाटतं एवढा बालिश आणि अपरिपक्व प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्रानं कधी पाहिला नाही.
आगामी महापालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, त्यांच्या भेटीगाठी दिवसेंदिवस वाढत आहेत. कधी काळी तुम्ही सुद्धा मनसेमध्ये काम केलेलं आहे, राज ठाकरेंचा जवळून तुम्हाला अनुभव आहे, काय परिणाम होईल, काय वाटतंय? मुंबई असेल, ठाणे असेल, नाशिक?
अजिबात काडीचा परिणाम होणार नाही. याचं कारण महाराष्ट्रातल्या जनतेने विधानसभेमध्ये महायुतीला जनाधार दिलाय. विशेषतः मुंबईमध्ये आपण बघाल की महायुतीचे आमदार मोठ्या प्रमाणावर आलेत. आमचा भारतीय जनता पार्टी असेल, शिंदेसाहेब असतील आणि दादा यांचेच आमदार मोठ्या प्रमाणावर आलेत. मतदानाची टक्केवारी आपण बघा आणि आज मुंबई झपाट्यानं बदलते. आज मुंबईमध्ये अटल सेतू असेल, मोनोरेल असेल, मेट्रो रेल असेल, कोस्टल रोड असेल, आज मुंबईचा चेहरा बदलतोय. आपण गेल्याच आठवड्यात बघाल की अंडरग्राऊंड मेट्रो सुरू झाली आणि तेव्हा मुंबईकरांच्या प्रतिक्रिया आपण ऐका, विशेषतः महिला भगिनींच्या. आमच्या अंजली भागवतनी पण प्रतिक्रिया दिली की मी पहिलं प्रॅक्टिसला जाताना मला 2.5-3 तास लागायचे यायला, आता 40-45 मिनिटात जाणार आहोत. या बोलक्या प्रतिक्रिया आहेत ना. आणि जर समोर मुंबई बदलताना दिसते, इन्फ्रामॅन म्हणून देवेंद्रजी त्या ठिकाणी काम करतायत आणि 30-35 वर्ष तुम्हाला लोकांनी तपासलंय ना, त्याच्यामुळं आता तुम्ही बाळासाहेबांची ना विचारधारा जमलीत ना मुंबईकरांचं किंवा मराठी माणसाचं प्रेम राहिलं. त्याच्यामुळे आता आम्ही लोकांना डिलिव्हरी देतोय, लोक त्यामुळे आमच्याच मागे उभे राहतील. आणि मला आश्चर्य वाटतं की जशी काय महाराष्ट्रात कधी युती आघाडी झालीच नाही असं या विषयाकडे पाहताय. आता दोन भाऊ स्वाभाविक आहेत, दोन पक्ष आहेत, दोन नेते आहेत आणि दोघांनी एकत्र येणं ते लोकशाहीत एक प्रक्रिया आहे. आता महाविकास आघाडीत 3 पक्ष आहेत, महायुतीत 3 पक्ष आहेत, वेगळं काय घडतंय? ठीक आहे, वेगळं एवढंच आहे की 20 वर्ष कुटुंब एकत्र नव्हती, आपल्याला आनंद आहे सगळ्यांना दोन कुटुंब एकत्र येत असतील तर, परंतु राजकीय दृष्ट्या त्या ठिकाणी काडीचा परिणाम आमच्या महायुतीवर होणार नाही.
साहेब, खरं तर अंबादास दानवेंनी ट्विट करत जवळपास सरकारच्या 8 योजना ज्या आहेत त्या बंद केलेल्या आहेत. त्यामध्ये आनंदाचा शिदा असेल, माझी शाळा सुंदर शाळा, कसं पाहताय?
मला वाटतं आपण घर चालवत असताना उपलब्ध पैशामध्ये नियोजन करत असतो, काटकसर करत असतो, पुन्हा त्या ठिकाणी आणखी नियोजन करत असतो. शेवटी सरकार चालवत असताना प्राधान्याचे विषय कुठले, परत पहिला आत्ता प्रायोरिटी काय आहे याचा विचार करून सरकार नियोजन करत असतं. आज शेतकरी आज त्या ठिकाणी अडचणीत आहे, मग त्यापेक्षा मोठी प्रायोरिटी आहे का? शेतकऱ्याची शेतीच्या शेत्या उद्ध्वस्त झाल्यात, गुरंढोरं त्या ठिकाणी नष्ट झालेत, गोटे उद्ध्वस्त झालेत. हा शेतकऱ्याला जगायचा कसा प्रश्न आहे. अशा वेळेला शेतकऱ्यासाठी जर काही त्या ठिकाणी मोठं पॅकेज दिलं असेल तर थोडाफार ताण तिजोरीवर येतो. मला वाटतं पुन्हा सगळ्या गोष्टी सुरळीतपणे हे सरकार निश्चित सुरू करेल.
मुंबईच्या खासदार आहेत वर्षा गायकवाड, ह्यांच्या कार्यपद्धतीवर कुठेतरी नाराजगी व्यक्त करत त्यांची तक्रार आता प्रदेश कार्यालयाकडे करण्यात आली.
खरं तर आपल्या
कशा पद्धतीने बघता ह्या सगळ्या गोष्टी?
मला वाटतं काँग्रेसची नाराजी पण असते, नाराजी पण जाते, त्यांना वाटतं ते करतात. त्याच्या काँग्रेसच्या नाराजीचा विषय फार सिरियस नाही. जे हायकमांडला वाटतं तेच होतं. नाराज कितीही लोक व्हा, आम्हाला जे तिथे वाटतं ते आम्ही करणार. याच्यातच काँग्रेसने आपलं अस्तित्व संपवून टाकलं.
नाही, विजय वडेट्टीवार असं म्हणतायत, खरं तर विजय वडेट्टीवारांनी ओबीसीमध्ये कोणाचीही घुसखोरी होऊ नये यासाठी एक मोर्चा काढलेला आहे, पण त्यांचा एक जुना व्हिडिओ फिरतोय तो मनोज जरांगे पाटील यांच्या बाजूला बसून मराठा आरक्षणाला समर्थन देताना व्हिडिओ आहे.
साहेब, खरं तर बदलापुरात
त्यांनी युटर्न घेतलाय अचानक, अशा पद्धतीची चर्चा सुरू झालेली आहे.
नाही, मला वाटतं सोयीचं राजकारण प्रत्येकाचं सुरू आहे. जातीपातीवर राजकारण त्या ठिकाणी होता कामा नये. सरकार योग्य भूमिका घेत आहे, सर्व समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु काही लोकांना राजकीय दुकानदाऱ्या करायच्या आहेत. ते अशा पद्धतीनं पहिली एक भूमिका, आता एक भूमिका, जसं वारं वाहील तसे वडेट्टीवार त्या ठिकाणी वाऱ्याबरोबर वाहत असतात.
साहेब, गोपीचंद पडळकर असं म्हणतायत की मुस्लिम जे आहेत ते भारताला युद्धाचं घर मानतात आणि हे डॉक्टर बाबासाहेब
झालं झालं
झालं ना, बोललो
आंबेडकरांनीच लिहिलंय.
झालं झालं झालं.
बोललो बोललो बोललो.
साहेब, बदलापुरात जो आहे शिंदेना धक्का दिल्याचा आपल्या भाजपनं धक्का दिलाय.
दुसरा प्रश्न असा
अजित पवार यांच्या पक्षाशी युती करण्याची देखील घोषणा करण्यात आली.
नाही, मला वाटतं हे बघा, महायुतीच्या संदर्भात तिन्ही नेते तिन्ही पक्ष आम्ही आग्रही आहोत, ती आमची भूमिका आहे. आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी महायुतीचे प्रमुख म्हणून त्यांनी भूमिका स्पष्ट केली की आम्हाला महायुती म्हणूनच लढायचं आहे, पण स्थानिक पातळीवर जर तुल्यबळ सगळेच जण असतील तर सामोपचारानं समन्वयातनं त्या निवडणुका लढवल्या जातील, कोणावर टीका टिप्पण्या होणार नाहीत. एवढी समंजसपणाची भूमिका त्या ठिकाणी आमच्या तिन्ही पक्षांची आहे. तथापि आमची बेसिक सगळ्यांची मानसिकता शक्य तेवढ्या ठिकाणी महायुती व्हावी.
साहेब, एक प्रश्न असा आहे की धर्मराव आत्राम जे म्हणतायत की 5 कोटी रुपये भाजपने दिले आणि अमरीश रावला माझ्या विरोधात डमी उमेदवार म्हणून उभं केलं. दुसरीकडे जयकुमार गोरे सांगोल्यात म्हणाले की माझ्यामुळेच किंवा भाजपमुळेच बाबासाहेब देशमुख जे शेकापचे उमेदवार आहेत ते निवडून आले. कुठेतरी भाजप आपल्याच मित्रपक्षांसोबत कुरघोडी करताना पाहायला मिळते, अशा दोन घटना समोर आलेल्या आहेत.
नाही नाही, आता याच्यातली सत्यता पडताळणं आवश्यक आहे. कोणी स्टेटमेंट दिली म्हणजे लगेच ते झालं असं काय मानायचं कारण नाही आहे. आणि राजकारणामध्ये अशा प्रकारचं भारतीय जनता पार्टीचा इतिहास तपासला तर सोबत राहून त्या ठिकाणी कधीच कुरघोड्या करणार नाहीत. आणि राज्याचं समंजस नेतृत्व आहे. आणि आपण बघताय की जेव्हा महायुतीचं सरकार चालवायचं असतं त्यावेळेला सगळ्यांना विश्वासात घेऊन काम करावं लागतं आणि देवेंद्रजी ते करतायत, त्याच्यामुळे अशा बोलण्यात काही तथ्य नाही.
पुण्यात रवींद्र धंगेकरांची एकनाथ शिंदेंनी भेट घेतली.
साहेब, आता
ते म्हणतात की महायुतीत दंगा नको. हे जे एकनाथ शिंदे म्हणजे कुठेतरी समजवण्याचा प्रयत्न करतायत आपल्या सहकाऱ्यांना.
रवींद्र धंगेकरांना व्यसन घालण्याची आवश्यकता होती. पहिलं सुटारू होते, आता एकनाथ शिंदेकडे असल्यामुळे त्यांना शिस्तीतनी चौकटीतच काम करायला लागेल.
साहेब, एक प्रश्न, गणेशोत्सवाप्रमाणे छटपूजेला देखील आता सवलती मागण्यात येत आहेत, कुठेतरी महापालिकेवर ताण पडणार आहे या गोष्टींचा?
नाही, हे बघा, प्रत्येक आपल्या हिंदूंचे सण उत्सव साजरे झाले पाहिजेत. नक्कीच आपल्या उत्सवाने ताण पडतो, परंतु शेवटी यंत्रणा यांचा विषय, तो ताण हाताळण्याची क्षमताही मुंबई महापालिकेत आहे. परंतु पूजा उत्सव करणाऱ्यांनी पण जास्तीत जास्त चांगलं नियोजन करून यंत्रणांवर ताण पडणार नाही याची काळजी घ्यायला.